सलग चौथ्या दिवशी भारतीय शेअर बाजारानं जोरदार उसळी अनुभवली. सेन्सेक्स एक हजार पाचशे आठ अंकांनी वाढून अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे त्रेपन्नवर गेला, तर निफ्टी चारशे चौदा अंकांनी वाढून तेवीस हजार आठशे एक्कावन्नवर स्थिरावला. त्यामुळं आज एका दिवसात गुंतवणूकदारांना चार पूर्णांक एकोणपन्नास लाख कोटी रुपयांचा फायदा झाला. शेअर बाजार गडगडला म्हणून घाबरून गेलेल्यांना गेल्या चार दिवसात चांगलाच दिलासा मिळालाय. या आठवड्यातील सलग चौथ्या दिवशी भारतीय शेअर बाजारानं तेजी अनुभवली. परदेशी गुंतवणूकदारांनी पुन्हा एकदा बाजारात खरेदी सुरू केली आहे. त्यामुळे शेअर बाजारात पुन्हा एकदा उत्साही वातावरण आहे. आजच्या दिवसात सेन्सेक्स पंधराशे आठ अंकांनी वाढला आणि अठ्ठ्याहत्तर हजार पाचशे त्रेपन्नवर गेला, तर निफ्टी चारशे चौदा अंकांनी वधारला आणि तेवीस हजार आठशे एक्कावन्नवर गेला. स्मॉल कॅप आणि मिड कॅप निर्देशांकात आज शून्य पूर्णांक पाच टक्केची वाढ नोंद झाली. सेन्सेक्समधील तीसपैकी अठ्ठावीस शेअर्स वधारले. त्यामध्ये प्रामुख्यानं I C I C I Bank, Bharti Airtel, Sun Pharma, State Bank of India यांचे शेअर्स वाढले. बँकिंग, तेल आणि वायू आणि टेलिकॉम क्षेत्रातील कंपन्यांच्या शेअर्समध्ये सर्वाधिक वाढ दिसून आली. त्यामुळे आज एका दिवसात गुंतवणूकदारांनी चार पूर्णांक एकोणपन्नास लाख कोटी रुपयांची कमाई केली. ट्रम्प टेरिफ लागू झाल्यामुळं भारतीय शेअर बाजार कोसळला होता. ट्रम्प यांनीच टेरिफला स्थगिती दिल्यानं पुन्हा एकदा भारतीय शेअर बाजारात अच्छे दिन येऊ लागलेत.